शिवाजी महाराजांना शिकवले. काही दिवसांनी शिवाजी महाराज मोठे झाले, लिहिणे वाचणे शिकले. त्यांना असे वाटले की आपणही गड जिंकावे. त्यांनी शिवाजी महाराजांनी तलवार घेऊन तलवार उचलली. अरे यार, चलो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद महाराष्ट्र. तुमचा आमचा नादच काय? तुमचा आमचा नादच काय? जय शिवाजी महाराज की.
खूप छोटा. त्यानंतरची स्पर्धक आहे शुभांगी बोडखे, वर्ग आठवा, शुभांगी बोडखे.
महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कोणी एऱ्या गेऱ्या नव्हे, तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो हिरव्या पिवळ्या शालीने, तलवारीच्या खणखणाटीनं, ढोलांच्या टाफानं आणि शौर्याच्या डफानं. हाच इतिहास लिहिला तो छत्रपती शिवाजी महाराजांनी. मुद्रा त्या शिवरायाला, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही. तो तंग आहे सागरा समान, त्याचे छत्र म्हणजे आभा समान. तो त्या तळपत्या सूर्याची शान, मराठा मनाचा धकधकता अभिमान. अरे काय जाय सह्याद्री, त्याला शंभूचा अभिमान. महाराष्ट्राच्या देव्हाऱ्यात त्याचे पहिले स्थान, असे ते छत्रपती शिवाजी महाराज. आज आपण ज्या महाराष्ट्रामध्ये राहत आहोत तो महाराष्ट्र म्हणजे काय? तो महाराष्ट्र म्हणजे शूरांच्या विचारांचा, जिजाऊंच्या संस्कारांचा, शंभू राजाच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे हा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा, 105 हुतात्म्यांच्या बलिदानाचा आणि त्या दिल्लीच्या तख्ताला एक घाम फोडणार जिगरबाज माझा महाराष्ट्र, जिगरबाज माझ्या मावळ्यांचा हा महाराष्ट्र. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करताय की ओम बोलल्याने शरीरात ऊर्जा का निर्माण होते? पण मला असे वाटते की खरं संशोधन तर छत्रपती शिवाजी महाराज ह्या नावावर केले पाहिजे. हे नाव घेताच अंगावरील शहारे उभे राहतात, हृदयाचे ठोके वाढतात, शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. कोणी जर विचारलं तर कॉलर ताठ करून सांगा मराठे. मराठे या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत राज्याची सेवा करणारा जगदंब जगदंब. 12 महिने, 11 खेळाडू, 10 बोटे, 9 ग्रह, 8 दिशा, 7 आचार्य, सहा संवेदना, पाच महासागर, चार वेद, तीन ऋतू, दोन डोळे आणि फक्त आणि फक्त एकच शिवबा, मराठा वन मॅन शो. सूर्यनारायण जर उगवला नसता तर आकाशाचा रंगच कळाला नसता. सूर्यनारायण जर उगवला नसता तर आकाशाचा रंगच कळाला नसता. जर छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर खरंच या हिंदू धर्माचा अर्थच कळाला नसते, या हिंदू धर्माचा अर्थच कळाला नसता. हे हिंदू प्रभाव जब शिवाजी महाराज तैयार होते, उठाकर तलवार जब घोड़े पर सवार होते, तब झुकते सब अल्लाह के बंदे और कहते, काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते. मित्रांनो, शाहिस्ते खानाला रोज डायरीची सवय होती. त्या डायरीचे नाव शाहिस्ते खान भुर्जी असे होते. त्यात त्यांना एका हल्ल्याचा प्रसंग नमूद केलेला आहे. तो असे लिहितो की शिवराय जसे लाल महालातून तुफानासारखे निघून गेले. थोड्या वेळाने गोंधळ थांबला. शाहिस्ते खानाची एक बहीण धावत धावत शाहिस्ते खानाकडे आली आणि म्हणाली, भाईजान, मेरी बेटी लापता है भाईजान. त्यावेळी बोटं छाटले तसे शाहिस्ते खान स्वतः म्हणाला, शिवाजींची माणसे तिला पळवणार नाहीत आणि जरी पळवले असेल तर बेफिकर राहा, शिवाजी तिच्या आपल्या पोटच्या लेकीसारखी काळजी घेईल. अरे कोणता हा विश्वास दुश्मनातही महाराजांच्या चारित्र्यावर. मित्रांनो, आज ही गोष्ट सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आज भारतीय समाजाला शिवरायांसारख्या आदर्शवान महापुरुषाची खरी गरज आहे. अर्थात ती मुलगी तिथेच एका पिंपात लपून बसली होती. नंतर ती सापडली. छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा त्रिवार मुजरा. अमेरिकेच्या विद्यापीठात शिवाजी the management गुरु यावर 100 मार्काचा पेपर घेतला जातो. पाकिस्तानच्या पाठ्यपुस्तकात आदर्श राजा असा असावा यावर धडा शिकवला जातो. कित्येक देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास अभिमानाने शिकवला जातो. पण आमचं दुर्दैव आहे, आमच्याकडे तर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पुसण्याचा प्रयत्न केला जातो. अरे गर्व असेल महाराजांच्या भूमीत जन्म घेतल्याचा, त्याचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर घ्या. अफजल खानाला मारल्यानंतर शिवाजी महाराज प्रतापगडावर गेले. जिजाऊंनी विचारले, अफजल खानाचे काय झाले? महाराज उत्तरले, अफजल खान मारला गेला. जिजाऊंनी विचारले, त्याचे प्रेत कुठे आहे? अफजल खान उतरले, रायगडच्या पायथ्याशी. नंतर काय म्हणाले असेल हो जिजाऊ, तुझ्या राज्यात कोणा प्रेताला कोल्हा कुत्र्याने तोडावे शोभणार नाही. जा, त्याच्या प्रेताला सन्मानाने दफन कर व तिथे त्याची स्मारक बांध. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याच्या प्रेताला दफन केले व तिथे त्याची स्मारक बांधली. शेवटी एवढेच म्हणते, आपण ज्या मातीत जन्म त्या मातीत रंग सावळा आहे. आपण ज्या मातीत जन्मलो त्या मातीत रंग सावळा आहे. छाती ठोकून सांगते, मी मराठ्यांचा मावळा.